नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना पातोळ्या बनवून दाखवणार आहे हळदीच्या पानातल्या. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. हे बघा, ही हळदीतली पानं आहेत. ही बघा, ही गावावरून दिलेली मला हळदीची पानं. त्याच्या मी तुम्हाला आज पातोळ्या बनवून दाखवते, त्याच्यासाठी घेतलेली आहेत या. आणि तांदळाचं पीठ आहे, गाईचं तूप घेतलेलं आहे, ओलं खोबरं एक नारळ घेतलेलं आहे आणि वेलची जायफळची पावडर आहे आणि गूळ घेतलेलं आहे. हे बघा, आता पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे गाईचं तूप टाकते. हे बघा, एक चमचा गाईचं तूप टाकलेलं आहे. आता मी याच्यामध्ये गूळ टाकते. हा मी गूळ बारीक करून घेतलेला आहे. हा बघा, गूळ वितळलेला आहे चांगला. आता त्याच्यामध्ये मी बघा वेलची जायफळीची पावडर टाकते. आता खोबरं टाकते मी. एक नारळाचं मी खोबरं घेतलेलं आहे, ओल्या नारळाचं. तुम्ही असे करून बघा किती मस्त पातळ होतात. हे बघा, आता चांगलं खोबरं ना गुळामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं, एक नंबर लागतं. आपण ना मोदकांना बनवतो ना असंच चून बनवून घ्यायचा. हे बघा, असं खोबरं ना चांगलं मस्त शिजवून घ्यायचं. हे बघा, मी आता घेतलेलं आहे, बघा किती छान. हे बघा, थोडंसं हे सुकेपर्यंत जरा मी परतून घेते. हे बघा, चांगलं सुकलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि एका डिशमध्ये काढून घेते. हे बघा, हे पीठ आहे ना, याच्यातलं मी अर्धं पीठ याच्यामध्ये काढून घेते, कारण आपल्याला पातोळ्यासाठी पीठ करायचं आहे ना. मी हे काय उकडून वगैरे घेणार नाही आहे, तुम्ही उकडून मोदकासारखं जरी घेतलं ना तरी चालेल. मी आता हे याच्यामध्ये पाणी टाकते. हे बघा, याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता हे सगळे एकजीव करून घेते मी. आणि हे बघा, मी याच्यामध्ये पाणी टाकले आहे 1.5 ग्लास, ते उकळायला ठेवलेले आहे, कारण आपल्याला वाफेवर उकळायचे हे करायचे ना, वाफवायचे आहेत ना ते पातोळ्यांना वाफवून घेणार आहे मी. त्याच्यासाठी मी हे 1.5 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. हे बघा, हे हळदीचं पान घेतलेलं आहे मी. आता याच्यावर मी पीठ टाकते. हे बघा, असं पीठ टाकायचं आणि बोटाने असं सरळ करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, हे मी असं लावून घेतलेलं आहे पीठ. आता ह्याच्यामध्ये हे सारण बनवलं ना नारळाचं, ते टाकते.
तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही टाकू शकता. हे बघा मी एवढं टाकलेलं आहे. आणि हे बघा हे धरायचं आणि असं करायचं आहे बघा. आणि हे असं वाफवायला ठेवायचं आहे बघा. मी हे बघा असं वाफवून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. म्हणजे करून घेते बऱ्याच आधी. हे बघा आता पाणी उकळलेलं आहे. आणि हे बघा मी पातोळ्या कशा ठेवल्या आहेत बघा. हे बघा अशा ठेवायच्या आहे बघा. आता हे मी एका एक ठेवलेले आहे, चांगले उकडतील त्या. आता हे 10 मिनटं मी उकडून घेणार आहे. अशा ठेवायचे हे बघा. आता याच्यावर झाकण ठेवते. हे बघा ही पानं बाहेर आहेत ना, ही अशी आत घालायची आणि तो असा झाकण ठेवून द्यायचा आपण. मस्त सुगंध आलेला आहे हळदीच्या पाण्याचा. तुम्ही दुधामध्ये चहामध्ये पण टाकायची हळदीची पानं, छान लागतात. चहा पण छान लागतो आणि दूध पण छान लागतो. हे बघा आता हे 10 मिनटं मी पातोळ्या वाफ येण्यासाठी ठेवलेल्या आहेत. वाफ आल्यानंतर मग तुम्हाला दाखवते मी कशा बनवल्या त्या. हे बघा आता उकडलेले आहेत, दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त उकडलेले आहेत आणि वाफेवर चांगले होतात बघा. आता गरम आहेत बघा, किती मस्त झालेले आहे. हे बघा तुम्हाला थंड झाल्यावर दाखवते, तरी पण तुम्हाला तुम्ही दाखवते थोडंसं काढून. हे बघा किती मस्त पातोळी झालेली आहे बघा. आता नंतर थंड झाल्यावर ना काढून दाखवते का. आता गरम आहेत. हे बघा एवढे झालेले आहेत बघा. हे बघा मी आता तुम्हाला काढून दाखवते. हे बघा किती मस्त पातोळी झालेली आहे बघा. बघा कसा आकार आलेला आहे पानाचा आणि किती सुगंध मस्त सुटलेला आहे हळदीच्या पानाचा. आता अशा प्रकारे हे सगळे मी काढून घेते. हे बघा अजून गरम आहेत ना. हे बघा पातोळ्या बनवलेल्या आहेत मी हळदीच्या पानावरच्या. हे बघा किती मस्त आहेत. हे बघा तुम्हाला दाखवतो तोडून. हे बघा किती छान झाले बघा. आणि हे बघा असे बघा असे बनवून ठेवायचे आपण मस्तपैकी बघा. आणि याला मस्त सुगंध पण आलेले आहे हळदीच्या पानाला बघा किती छान आहेत बघा. अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि कसे झाले ते कमेंट करून सांगा. हे बघा या पातोळ्या जर तुम्हाला आवडल्या ना तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा साध्या पद्धतीत तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होतात.
आणि सबस्क्राईब करा.
आणि आवडल्या ना तर कमेंट करून नक्की सांगा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.